आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवर अन्यायाविरोधात सांगलीत सकल हिंदू समाजाने केली निदर्शने. आमदार सुधीर गाडगीळ यांनीही केलं घोषणा देत आंदोलन. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरोधात सकल हिंदू समाज आज राज्यभर आंदोलन करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगलीत आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कार्यकर्त्यांनीही तीव्र निदर्शने केली आहेत. बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात ही निदर्शने करण्यात आली आहेत. राज्यातील विविध भागात आज बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात येते. याच पार्श्वभूमीवर सांगलीत सुद्धा हिंदू समाजाच्या वतीने शहरातील राजवाडा येथील जुनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करण्यात आली आहेत. यात भाजपा कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. बांगलादेशमधील हिंदूंना संरक्षण देऊन त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबवावे अशी मागणी यावेळी हिंदू बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे.
गेले महिना 2 महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहेत, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय. आपली मागणी राहील की जे हिंदूंना संरक्षण आपण दिलं पाहिजे, तिथल्या येणाऱ्या सर्व हिंदूंना इथं आपण सामावून घेतलं पाहिजे, इथल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना ते परत पाठवलं पाहिजे, ही अशी आम्ही विनंती करणार आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.